थंड हवेचे पर्यटन स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माथेरानमध्ये आज राजकीय वातावरण मात्र तापलं आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भरारी पथकाने तब्बल 5 लाखांची रोकड जप्त केली आहे. सदर रोकड कोणाची, कोणत्या पक्षाशी संबंध याबाबत चौकशी सध्या सुरू आहे. माथेरानमध्ये सकाळी नियमित गस्त घालत असताना भरारी पथकाला संशयास्पद हालचाली दिसल्या. त्यानंतर वाहनाची तपासणी करण्यात आली आणि त्यातून 5 लाख रुपयांची रोकड सापडली. रोकड कशासाठी आणि कुठे नेली जात होती याबाबत वाहन चालक समाधानकारक उत्तरे देऊ शकला नाही. निवडणूक आदर्श आचारसंहिता लागू असल्याने मोठ्या प्रमाणातील व्यवहारांवर निवडणूक आयोग विशेष लक्ष ठेवत आहे. त्यामुळे ही रक्कम मतदारांना प्रलोभन देण्यासाठी वापरण्यात येणार होती का, असा संशय व्यक्त होत आहे. स्थानिक स्तरावर या कारवाईमुळे राजकीय चर्चा अधिक तापल्या आहेत. विविध पक्षांचे कार्यकर्ते आणि नागरिकही या घडामोडीकडे उत्सुकतेने पाहत आहेत.
कसं आहे, माथेरानची निवडणूक आमचा प्रभाग क्रमांक 10 अ आणि 10 ब या इथे प्रसाद विश्वनाथ सावंत हे उमेदवार आहेत आणि त्याच्या प्रतिनिधी म्हणून, मतदान प्रतिनिधी म्हणून मी नितीन विश्वनाथ सावंत आहे. इकडे सकाळचं वोटिंग करून मी लेकव्ह्यू हॉटेलजवळ बसलो असताना मला ब्लड प्रेशरचा त्रास असल्याने ते मी बिस्किट आणि गोळ्या खाल्ल्या. तर समोरून एक माणूस येताना दिसला, हातात पिशवी होती आणि तो मला बघून थोडासा दचकल्यासारखा झाला. म्हणून मी सहज लेकव्ह्यू हॉटेल समोरच होतं, तर त्या तिथे ते म्हटलं का पिशवीत काय आहे? तो म्हणतो पिशवीत काय आहे, थांबा फोन करतो, फोन करतो. म्हटलं कोणाला? तर नाही, आतमध्ये द्यायची, आतमध्ये द्यायची लेकव्ह्यूजवळ. कोणी सांगितले? मग हे ह्याची त्याची नावं घ्यायला लागला, दोघा तिघा एका एकाची नावं घ्यायला लागला. त्यांनी म्हटलं मग कुठून आलात? आतमध्ये चाललाय. मग ठीक आहे. मग गेलो आतमध्ये, तर तिथे म्हटलं दाखवा पिशवी. मग माझा भाऊ नवीन सावंत होता, त्याचा फोटो काढून प्रसाद भाईंना मी फोन केला, अजय सावंत साहेबांना फोन केला. मग ते आले, पोलीस येताना पोलीस घेऊन आले आणि पुढच्या कारवाईसाठी आता आपण इथे अधीक्षक कार्यालयावर आहेत पोलीस आणि पुढचा तपास ते करतील. मला सांगा, निवडणुकीच्या कार्यकालात 5 लाखाचे कॅश बँक आणि त्यांनी मग कारणं सांगायचा प्रयत्न केला वेगवेगळे.